Hello guys and welcome and welcome back to our channel. आणि आजची सकाळ, आजची माझी ब्लॉगची सुरुवात ह्या किचनपासून व्हायला लागले.
मजा आया.
आणि मित्रांनो, आता बॅकग्राऊंडला जरा जरा आवाज यायला लागलाय, आमचा ॲक्वा चालू आहे, थांबा जरा बंद करतो. तर गाईज, आता ॲक्वाचा आता आवाज बिवाज सगळा गेलेला आहे आणि आता मी बनवणार आहे मटरची सब्जी. मटर नाही, मटर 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 बघितलं का? आता हिच्या आता आपण सब्जी बनवणार आहे. आणि आज मी काय खात नाही, कारण आहे ना आज माझी एकादश आहे आणि दिदूसाठीच बनवायला लागणार आहे, म्हणून आहे ना आता बनवायला पाहिजे.
तो रहने दो फिर.
तर गाईज, आज आहे माघी एकादशी आणि माघी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी घेतलाय कांदा आणि एक टमाटर. कांदा थोडा त्यावरच काढून घेतले, कारण आहे ना लय म्हणजे लय डोळ्यातनं पाणी येते. आणि हा घेतलाय टमाटर. आता मी हा टमाटर धुवून घेतलाय. ह्याच्या ही आता पहिल्यांदा टमाटर चिरतो, कारण आहे ना परत नाही ना त्या कांद्याचा डोळ्यात सगळं ही होते. गाईस, तर आज मला लय क्रेविंग झालती आणि मला काहीतरी बनवू वाटलतं आणि आजही मला शाळेलाही जाऊ वाटेना झाले. बघा ही काय आता कांदाही चिरायला लागले. कोणाकोणाच्या बघा ही कांदा चिरताना डोळ्यातले पाणी येते, खरं माझ्या पाणी येत नाही असं तुम्ही म्हणत असशील, तर माझ्या तर डोळ्यातलं पाणी अजून आलं नाही. तर गाईज, आता माझा झालेला आहे कांदा चिरून. तर आता चला आता आपण बनवायला लागूया मटरची सब्जी. मी कोथिंबीर तर विसरलोच होतो, ही बघा घेतली आता. कधी पण काय पण कुठली पण वस्तू आपण खायच्या अगोदर पहिल्यांदा धुवून घ्यायची. आणि आता मी आहे ना ही चिरणार आहे, खूप बारीक चिरायची, टेस्टी लागेल. आणि ही असे मोठं तेन काय राहिलं नाही पाहिजे. आणि तुम्ही आधी पण घालू शकता आणि नंतर पण घालू शकता कोथिंबीर. तर गाईज, आता मी ही कढाई ह्याच्यावर ठेवलेली आहे आणि गॅसही ऑन केलेला आहे. आता पहिल्यांदा तेल टाकूया. तेल खूप टाकलं तरी चालते, जरा टाकलं तरी चालते. आता आपण जिरा घेऊया. जिरा एकदम असा तडतड उडला पाहिजे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे आता आपण एवढा जिरा टाकूया, असं चणचण चणचण उडला पाहिजे. ही जिरा भाजूसपर्यंत थांबा, मी ही घेतो आपला हलवायचं.
कांदा किती उडालाय बघा. गाईज, तुम्ही बघू शकता जे आपल्या डोळ्यात पाणी आणते, आता मी त्याला आहे ना तेलात घातले. बघा आता दुश्मनला तेलात घालून आता मी त्याचं खायसाठी बनवायला
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
लागले दिदूसाठी. आणि हे आता बघू शकता दुश्मन बघा किती तडपडत आहे, तडपडून तडपडून मरत आहे आणि आता त्याची राख होत आहे. खरं आपल्याला हे जर राख होऊन द्यायची नाही. आता आपल्याला टमाटर पण भाजायचं आहे. आता आपण सारखा पलटायचा कारण आहे करणार नाही. आता आपण टमाटर टाकूया. टमाटरच्या अगोदर जरा फ्लेम कमी करूया, जास्त व्हायला. तर विरघळण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, की आपण एवढं मीठ टाकलेलं आहे चांगल्या पद्धतीने. आता आपण हलवणार आहे. आता टमाटर टाकूया. आता आणि तुम्ही माझे ब्लॉग्स बघून असे काय पण घरात करू शकता, तुम्हाला काय येत असेल तर. अजून थोडासा टमाटरला मीठ पाहिजे, ते काय विरघळणार. गाईज आता ही जरा भाजणा झालाय. आता जरा वजन वाढवायचं औषध म्हणजे तेल घालूया. वजन बढ़ाने की सलाह है. असं कोणास पण वजन वाढवायचं असेल तर तेल घाला बघा. तर जास्त पडलं का? आता जरा नीट व्हायलंय, खरं उडा लागले तेल जरा जरा.
चल झूठा.
तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचा आहे. मी आता इंडियामध्ये राहून पंजाबीचा मसाला वापरतो. हे बघा, हा गरम मसाला आहे. पण मी एक तुम्हाला विचारतो, हा गरम मसाला आहे, मला कुठलंच गरम लागना, गार आहे हे, आतनं पण गार आहे. तर याचा आन्सर द्या, हा गरम मसाला कशासाठी आणि का आहे हा गरम मसाला एवढा गरम? खरं मला तर एवढा गार लागा लागलाय थंडीमुळे. तर आता मी थोडासा ह्यात घालणार आहे, बास. आता एवढासा आपण घातलाय. आता आपण थोडंसं हलवून घेऊया, नाहीतर इथं आपलं काय. हा आता मित्रांनो मी एक घालणार आहे कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, पण आहे ना ही आता कस्तुरी मेथी तर इथं हिरवी दाखवलेली आहे, पण आत तर वाळलेली आहे. काय करायचं? ही बघा आपल्याला गंडवलं काय, थोडीच घालायची एवढी. वास एक उठलाय बघा चांगला. गाईस एक पचका झालाय, मला भाजायचं तर विसरलं. आज माझा उपवास होता म्हणून आज मला ह्याला भाजायचं विसरलं, ह्याला त्रास द्यायचा विसरला गाईस, त्रास द्यायचा विसरला. आणि बादशाह मसाला एवढा वास सुटतोय, बादशाह मसालासारखा वास सुटला बघा. आता चला आपण पटापटा पटा जरा करूया. आता जरा हळद घेतो. हळद आहे ना सेहतसाठी खूप खूप चांगला असते. आता ही हळद आहे, ही का होते? तर आता मी हळद घालत आहे, थोडीशीच घाला, नाहीतर एकदम वेगळी टेस्ट लागते याची. मला हळद बघितल्यावर आहे ना नॉनव्हेजचीच फिलिंग येते. आणि आहे ना थोडीशी मी चटणी घालणार आहे. लय पण चटणी घालू नका, नाहीतर बघा एवढीशी चटणी घालूया, एवढी. आता काय एवढा वास उठलाय बादशाह मसाल्याचा, शेजारच्याला वाटत असेल की आता काय तर बनवायला लागला आहे. गाईज आता आपण प्रॉब्लेमचा सोल्युशन विचारूया. आता माझा एक पचका झालाय की मटर भाजायचं राहिलंय, तर मग तुला तसंच बॉईल करून घालू काय?
नको, नीट असं नीट लागेल असंच घाल आणि फ्राय करून घाल. असं कसं विसरू शकते? आणि मम्मीने नाही का आज सब्जी केली?
मम्मीने नाही केली, मला करू वाटत होती.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं ये।
गाईज आता मी फ्राय करून घेतले, तिला बॉईल केलेलं नाही आवडत आणि लय वेळ व्हायला लागला म्हणून मी लवकर पटापटा घेतला आणि दाखवलं नाही. आता फ्राय पण झाले. आता ही आहे ना आपल्याला ह्या टाकायचा आहे. मी आता ही ह्याचा यूज करून टाकत आहे. आणि ही आता कशी भाजी होणार मला काय माहित नाही बघा, कारण ही मी फर्स्ट टाइम बनवली. मला भाजी येत नव्हती, काय बाकीचं मॅगी बिगी येते. थोडंसं पाणी घाला. ती बघा ह्याची वाफ किती व्हायला लागली. आता आमटी होईना म्हणजे बरं. थोडीशी आमटी पण ही थोडीशी थोडंसं पाणी पण झालेलं आहे. आता जो दिमाग में गाइस, मेरे दिमाग में एक आइडिया, खुफिया आइडिया आया है. चलो ये नहीं, ये थोड़ा सा लेने का. गाइस मटर घेतलं होतं म्हणून आता पाणी घेतले. हळू बोलूया. ही उघडते का नाही आता? तर गाईज उघडलेलं आहे फायनली.
ए ये की ये लवकर, ही टेस्ट करून बघ, ये की.
तू ये.
ए नाही, आता मला ती बनवायचं आहे, लवकर ये, मला टेस्ट करून दाखवायचं.
काय टेस्ट करायचंय?
ओ ही मटर कसं झालंय ते.
हा, तू फ्राय केलंय का बॉईल केलंय?
काय पण करू दे, तू ये की.
हा, आले 2 मिनिट.
ये की ये, मला वेळ होतोय.
आले आले, थांब 2 मिनिट.
नाही, ये आत्ताच. मचकली सटा मासूम चेहरा, ये की ये. हॅलो गाईज, तर आता आपण टेस्ट करणार आहे आमटी, आमटी म्हणजे भाजी. टेस्ट करून बघ.
असं कोण देतंय असं? छी.
काय आलं?
अरे वेडायस काय?
काय आलं?
खरंच वेडायस?
काय आलं?
जा तू.
घालणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर घातलेली आहे. ए मटर शिजलाय का बघ.
याच्यामध्ये खूप सॉल्ट आहे हो ना? आताच मी टेस्ट केलं, पण मी आहे ना आधी टेस्ट केलं ना, त्यामध्ये खूप सॉल्ट होतं आणि यामध्ये हे ठीक लागलं.
होय.
कसं काय?
काय माहित, ती तुलाच काहीतरी झालेलं दिसते. आम्ही तर नीट बनवलं, मी तर नीट बनवले.
नाही, मला काही नाही झालं, पण मी टेस्ट केलं तेव्हा खूप सॉल्ट होतं आणि आता आहे ना सॉल्ट बिलकुल काही नाहीये, म्हणजे नॉर्मल आहे.
कुठं नॉर्मल आहे?
अरे नॉर्मल आहे.
तर मग अनेकदा टेस्ट करून बघतेस काय? ह्याच्यावरच घे, ह्याच्यावरच घे.
छान आहे. आणि सॉल्ट म्हणजे इतकं नाही लागत.
सॉल्ट आम्ही तेवढं मी घातलंच नाही तेवढं.
तू घातलेलंस, तू काहीतरी केलतस.
नाही.
गप्प बस.
अगं ती तुझ्या तोंडाला वेगळी चव लागलेली.
खरंच इकडं बघ.
होय, मी कायच वाटलं. ए तुझा बीपी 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 चेक कर जा.
गप्प बस, माझं ब्लड प्रेशर ठीकच आहे.
तुला एकदा नमक लागतं, हिला एकदम गाईज नमक लागतंय, काय काय लागतंय, एकदा चटणी जास्त होते. आणि आता इथं माझ्या पुढे बघा व्हिडिओ कशी आल्यानंतर ना किती नाटकी करते. तर गाईज शेफने केलेले आहे भाजी, बघू शकताय भाजी.
2,000 years later.
Guys आता मी चाललो आहे वर, कारण आहे ना आता दिदूची आपली एक्झाम चालू आहे आणि आता मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे, म्हणून आता मला तिनं आता हाकललंय.
ऐकायला. आणि आता मी वर चालले. ऐ ग, वर कितना भारी है, देख सकते हो आप. किती छान आहे वर तर. आणि बाहेरचा निसर्ग. आणि हे बघा, आता तर सनसेट होणार आहे आणि मी आता तुम्हाला काही ड्रॉइंग्स दाखवणार आहे. तर थांबा. तर गाईज, ह्या ड्रॉइंग्स मी सेवन्थमध्ये काढल्या होत्या. आणि हे बघा, मी पेजेस फाडून फाडून हे आता पूर्ण पत्रोळे झाले. आणि हे बघा, ही पण मी सेवन्थमध्ये काढली होती कृष्णाची ड्रॉइंग ही, आणि ही बजरंगबलीची, ही पण मी सेवन्थमध्येच काढली होती. आणि हे मला ड्रॉइंग्स माहिती नव्हत्या. हे बघा, थोडंसं फनी झालं आहे, पण तुम्ही समजून घ्या, मला एवढी पण ड्रॉइंग येत नाही, मी पण थोडं थोडं ही कराले. आणि हे बघा, एवढं सगळं केलेलं आहे मी. आणि अनेक होती, अनेक आहे माझी ड्रॉइंगची नोटबुक. ही बघा, हे तर लेटेस्टमधली आहे. आणि मी ही ह्यातलं पण आत्ताच, हे बघा, हे तर दिदून काढलं, हे मला पण माहीत नव्हतं, कारण मी तिला ड्रॉइंगची माझ्या नोटबुक देत नाही, पण तिनं काढले, आता असू दे. हे बघा, ही आत्ताच मी काढलेलं आहे परवा दिवशी. गाईज, आता मी तुम्हाला काही ड्रॉइंग दाखवल्या, ते मी सेवन्थमध्ये काढल्या होत्या. आणि एक आहे ना ती आत्ता ही वाली, बघा, ही वाली आहे ना, ही ड्रॉइंग मी आता एटमध्ये काढले, ती पण
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
एक्झाम झाल्यानंतरनंच काढलेली आहे. आणि आता ही माझी ड्रॉइंग्स आहेत ना, ही अर्ध्यानी मा सेवन्थमध्ये काढलेली आहेत. तर आहे ना, माझ्या ड्रॉइंग्स कशा वाटल्या लवकर आणि लवकर सांगा. आणि पहिल्यांदा गाईज, तुम्ही सबस्क्राईब करत नाही. आमचं जे सबस्क्राईब करतात ना, त्यांचं थोडंसं म्हणजे किती 2.5 जणांनीच आम्हाला बघितलेलं असते, नॉट सबस्क्राईबवाली जास्त असतात. काय करायचं सांगा, सबस्क्राईब करा पहिल्यांदा. झाडं आणि ते ना आमच्या इथे एवढी जास्त झाडे आहेत की, आणि तुम्ही पण झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावण्याने आपल्या घरापाशी ऑक्सिजन येतो, त्यामुळे तुम्ही झाडे लावा. ही बघू शकता आमच्या घराच्या इकडे बघा किती झाडं आहेत. मी आता मोजू पण शकणार नाही. हे बघा, ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ही वाला 11 12 13, 13 झाडं आहेत. आणि हे बघा कसला भारी नेचर व्ह्यू आहे. आणि आहे ना, घरात मला असं वाटतंय की घरात व्लॉग बनवण्याकिंता बाहेरच व्लॉग बनवलेला चांगला. हे बघा कसलं भारी व्हायले. हे बघा इथं चंद्र आहे, बघा हा चंद्र बघा, एवढ्या लवकर चंद्र पण आला.